नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आणि आता इथं बघा, मी chicken salad बनवत आहे आणि chicken salad बनवण्यासाठी मी बोनलेस चिकन घेतलं आहे. मी 1 किलो चिकन आणले होते मार्केटमधून आणि 1 किलो चिकनमधून 150 ग्रॅम चिकन जो आहे, जो बोनलेस चिकन काढून घेतले मी आणि त्याचे एकदम छोटे छोटे पीस केले, एकदम छोटे छोटे पीस करून घेतले. आणि मला वाटलं अजून थोडंसं कमी आहे चिकन, अजून थोडंसं चिकन पाहिजे, त्यासाठी मी एक लेग पीस घेतला आणि त्याचं चिकन काढून घेतले. हे बघा, इथं तुम्हाला दिसत असेल लेग पीसचं चिकन काढत आहे. ही चाकूला एवढी धार नसल्यामुळे ना खूप मेहनत करावं लागली मला एवढंसं चिकन काढण्यासाठी, कारण चिकनला एवढं ताकद लागत नाही की बाबा एवढं ताकद लावून काट करायला लागतं असं नसतं. चिकन सॉफ्ट असतं, लगेच कट होतं, पण ते चाकूला धार नसल्यामुळे खूप टाईम लागला कट करायला. 2-3 पीस काढायचे होते पण त्याला एवढा टाईम लागला. मग कशी बशी करून कट केले मी. हे बघा, 150 म्हणजे 175 ग्रॅम चिकन आहे. आणि त्यासाठी मला सलाड बनवायचं होतं ना, तर मला कांद्याची पात थोडीशी पाहिजे होती आणि कांद्याची पात होती फ्रीजमध्ये थोडी. लास्ट टाईम मी मोमोज बनवले होते, व्हेज मोमोज, त्यावेळेस मी आणली होती कांद्याची पात आणि ते त्यातलीच थोडीशी राहिलेली ही आता इथे यूज करणार आहे. हे सगळं धुवून हे करून ठेवलं होतं मी. पण कसं होतं, हे अशा जे पालेभाज्या असतात ना गाईज, तर ह्यांना कसं म्हणजे ज्या दिवशी आणतो त्या दिवशीच ते फ्रेश असतात. 1-2 दिवस जरी आपण ठेवलं ना, ते लगेच सुकल्यासारख्या होतात, सुकतात. मग ही कांद्याची पातसुद्धा असं झालते, एक एक दोन दोनमध्ये सुकलेलं होते, ते सुकल्यासारखे झालते, एकदम काळेसे पडलेले. मग मी जे चांगले होते, फ्रेश दिसत होते तेच घेतलं आणि त्याला बरोबर कट करून घेणार आहे पुढे. तो कट केलेला व्हिडिओ स्किप झाला काय, सॉरी. आता हा बघा, थोडंसं फ्राय पॅन घेतले, फ्राय पॅनमध्ये थोडंसं तेल टाकले आणि ह्या चिकनमध्ये 1 टेबलस्पून एवढं लिंबूचा रस, 1 टेबलस्पून एवढं अद्रक लसूण पेस्ट टाकले आणि हे सगळं मिक्स करून म्हणजे त्याला लावून ठेवले मी 10 मिनटासाठी. आणि ते कट करायला 2 कांदा घेतले, मोठे मोठे कट करून घेतले, मोठे मोठे कट करून घेतले आणि मी सलाड बनवले गाईज. आणि त्यावेळेस मी व्हिडिओ बनवत बनवत असं सगळं सलाड रेडी करत होते, पण मध्येच माझ्या मोबाईलची बॅटरी डाऊन झाली आणि मोबाईल स्विच ऑफ झाला गाईज, त्यामुळे पूर्ण व्हिडिओ दाखवू शकले नाही. भारी सलाड एक नंबर बनलं होतं, कारण मी त्या चिकनला ना असं कच्चं कच्चं ठेवलं नव्हतं, व्यवस्थित फ्राय करून हे करून मग ती फोडणी दिली त्याला आणि सलाड एक नंबर झालं होतं आपलं. त्याच्यानंतर मी कपाटातले कपडे घडी करायला घेतले.
कारण कपाटातले कपडे खूप अस्ताव्यस्त झाले होते. माझे पोरं ना कपडे घेतात आणि ते कपडे काढून फेकतात असे. मग कपाटात जे नीट ठेवलेले कपडे असतात ना घडी करून, तर जो सलाड मी ह्यांच्यासाठी माझ्या नवऱ्यासाठी बनवला होता, मग त्यांना सलाड दिले आणि मग त्याच्यानंतर मी इकडे कपडे घडी करायला घेतलं. कपाटातले कपडे खूप अस्ताव्यस्त झाले होते. मी बोलले की आता टाईम आहे माझ्याकडे, तासभर बसण्यापेक्षा कपाटातलं सगळं आवरूयात, व्यवस्थित ठेवूयात. मग मी आवरत होते. तर हे बघा गाईज, कपडे ठेवत होते आणि कसं झालं गाईज की जे वरच्या कपाटातले कपडे ठेवत होते ना माझे, त्यावेळेस मोबाईलमध्ये बॅटरी नव्हती, मोबाईल स्विच ऑफ होता. त्यामुळं माझे साड्यांचे जे घडी करत होते ते व्हिडिओ, अजून यांच्या कपडे घडी करून ठेवत होते तो व्हिडिओ काय मी शूट केला नाही. डायरेक्ट थोडेसे कपडे घडी करायचे होते तेव्हाचा व्हिडिओ मी शूट केले. आणि हे बघा अशा पद्धतीने कपडे ठेवले.
नहीं, एक पिल्लो।
हे कपाट कसा छोटा आहे गाईज, त्यामुळे ह्याच्यामध्ये एवढे सगळे कपडे ठेवायचं म्हटलं तर खूप हे होतं, चॅलेंजिंग आहे कसं, कारण एकदम छोट्या छोट्या घड्या करून ठेवलं तर सगळे कपडे बसतात, नाही तर मग खूप लिमिटेड कपडे बसतात आणि बाकीचे कपडे मला मग इकडे खाली आपल्या सोफ्यामध्ये ठेवावं लागतात. सोफा कम बेड आहे ना, त्याच्यामध्ये ठेवावं लागतं. तरी पण त्याच्यामध्ये 2 ते 3 बॉक्स कपडे ते सोफ्यामध्येच ठेवले, जे एकदम नवीन आहेत ते आणि जास्त जुने असलेले कपडे मी ह्याच्यात ठेवलेत आपले सोफ्यामध्ये. आता बघते अजून एक कपाट घ्यावं बोलते, असं लोखंडी कपाट अजून एक कपाट आणणारच आहे लवकरच, कारण याच्यात कपडे बसत नाहीत गाईज. ह्याच्यात जेवढे बसतील तेवढे बसतील, दुसरं कपाट घेऊयात, त्याच्यामध्ये थोडेसे बसतील. हे बघा संध्याकाळ झाली, संध्याकाळी भाजी आणायला गेली, स्कूटी घेऊन गेले होते, त्यामुळे व्हिडिओ शूट करायचं झालं नाही, कारण एका हातात मोबाईल पकडून एका हाताने स्कूटी कसं चालवणार. ते व्हिडिओ काढण्याच्या चक्करमध्ये कुठे स्कूटीवरून पडले आणि हातपाय मोडून घेतले तर ते खूप महागात पडेल मला, म्हणून बोलले नको व्हिडिओ वगैरे काढायचं नाही काय, डायरेक्ट घरी गेल्यावर भाजी दाखवते. म्हणून ही भाजी घेऊन आली, एवढी भाजी घेऊन आले. सगळंच महाग झालं गाईज खूप. लसूण तर 150 रुपये पाव, कांदा 100 रुपये, 120 रुपये किलो कांदा, खूप महाग आहे, महाग आहे. आणि आम्ही ज्या एरियात राहतो तिथं तर 20-25 रुपये जास्तच महाग लावून देतात. तर हे एवढी सगळी भाजी घेऊन आले. भाजीमध्ये हे बघा तुम्हाला दाखवायला लागले मी काय काय आणले ते. तोंडली घेऊन आले, अजून दोडका, शिमला मिर्च, काकडी, कोथिंबीर, हिरव्या मिरच्या, लिंबू, तोंड हे काय काय आणले, 4-5 भाज्या आणले, टमाटे, कांदे, लसूण हे सगळं घेऊन आले. आणि कच्चे टमॅटो आणले चटणीसाठी. ह्याने बोलले मला टमॅटो चटणी खायचं तर कच्चे टमाटे घेऊन बोलले, मग कच्चे टमाटे पण घेऊन आले.
कच्ची टमाटर चटणी भारी होती गाईज. तर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. आवडलं तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा.